बातमी आहे राजकीय वर्तुळातून. विधानसभेत पूर्व विदर्भ आमचाच आहे, काँग्रेसकडून हट्ट केला जातोय. आमदार वंजारी यांनी मागणी केली. विधानसभेत पूर्व विदर्भ आमचाच आहे, काँग्रेसकडून हट्ट केला गेलाय. वंजारी यांनी या संदर्भात मागणी केली आहे.
नाही, हे नैसर्गिक आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष प्रामुख्याने आहेत. त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि आमचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे. तर कुठल्याही आमच्या इकडे तशा पद्धतीची कॉम्पिटिशन राहणं हा नैसर्गिक भाग आहे. तशा पद्धतीची तयारी किंवा कॉम्पिटिशन ही महायुतीमध्ये सुद्धा आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत वाटाघाटी अंतिम स्वरूपात येत नाही तोपर्यंत अशा पद्धतीची चर्चा सुद्धा राहणार आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की या चारही जागा आम्ही मागण्यासाठी आमची आग्रही भूमिका राहणार आहे. अनेक राज्यामध्ये अशा पद्धतीचा प्रयोग झाला. प्रत्येक राज्यामध्ये अशा पद्धतीच्या वैयक्तिक लाभाच्या अनुदानाच्या ज्या काही योजना आहे त्याच्यामुळे पुन्हा ते सरकार आलं असं नाही आहे. आणि शेवटी महायुतीनं ज्या पद्धतीचं खोक्याचं राजकारण केलं, पैशाचं राजकारण केलं, ईडीचं राजकारण केलं, कार्यकर्त्यांना नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचं राजकारण केलं, हे लोकांना पचनी पडलं नाही. आणि म्हणून ज्या